नमस्कार मंडळी, आज ना पुन्हा एकदा मळलेल्या कणकेचा एक नवीन पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जसं की तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल, आज आपण मळलेल्या कणकेचे गोळे आप्पे पात्रात ठेवून मस्त असा पोटभरीचा पदार्थ बनवतोय. चवीला तर एकच नंबर आणि बनवायलाही तितकाच सोपा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळून घेतलेलं आहे. आपण आता हे परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये आपल्याला बारीकवाला रवा घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा ओवा घालूया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आता हे घातलेलं तूप आपल्याला पिठाला छान असं चोळून लावून घ्यायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे आपली ही मौसूद कणिक मळून झालेली आहे. हे बघा, इतकी मौसूद मी मळून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही कणिक आपल्याला दहा मिनिटं चांगली मुरू द्यायची आहे. त्यानंतर इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला हाताने छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने याला छान असं मॅश करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय बटाटे मी छान असे मॅश करून घेतलेले आहेत. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालूया. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये ना आपण एक बारीक चिरलेला कांदा घालूया. आता हा कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये घालूया अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. आता हा बटाटा आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला ना एक छोटीशी विनंती असेल, तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे ना मला छान अशी मोटिवेशन मिळते. त्याचबरोबर एक लाईक व गोड कमेंट असेल ना तर मला खूप छान वाटेल. तर इथे आपला हा बटाटा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर ना इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर ह्या पनीरचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या पनीरचे मस्त असे छोटे छोटे तुकडे करून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे आपली भाजी देखील छान अशी थंड झालेली आहे. आता यामधलं थोडंसं मिश्रण मी हातावर काढून घेतेय. हे बघा, खूप जास्त घ्यायचं नाही, थोडंच घ्यायचं आहे. त्यानंतर याच्या मधोमध आपल्याला पनीरचा एक तुकडा घालायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर याचा मस्त असा गोल गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया.
तर इथे आपले सगळे गोळे बनवून तयार आहेत. थोडा वेळ आपण हे बाजूला ठेवूया. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपले हे पीठ छान असं एकजीव करून झाल्यानंतर यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी छोटासा गोळा आपण काढून घेऊया. हातावर छान असं गोल करून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर पोलपाटावर ठेवण्याची पुरी लाटून घेऊया. याची आपण ना पातळ अशी पुरी लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय मी पातळ अशी पुरी लाटून घेतलेली आहे. आता यावर ना आपल्याला तयार केलेला बटाट्याच्या भाजीचा गोळा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, मधोमध ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्या कडा आपल्याला अशा पद्धतीने जुळवून घ्यायच्या आहेत. हे बघा, त्यानंतर हे जास्तीचं पीठ आहे ना काढून घेऊया. याला हातावर छान असं गोल करून घ्यायचंय. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे कणकेचे गोळे करून घेऊया. तर इथे आपले सारण भरलेले सगळे कणकेचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं तेल घालायचंय. तेल आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, अगदी थोडं थोडंसंच घालायचंय. आप्पे पात्राला तेल लावून झाल्यानंतर कणकेचे गोळे आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत.
त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे गोळे छान असे सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या गोळ्यांची एक बाजू चांगली भाजून झाल्यानंतर आपण हे पलटी करून घेऊया. आता अशाच पद्धतीने आलटी पलटी करत हे गोळे ना आपल्याला छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आलटी पलटी करत हा नाश्ता मी सगळ्या बाजूने छान असा सोनेरी रंगावरती भाजून घेतलेला आहे. हे बघा, तर आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता किंवा असाच खाल्ला ना तरी सुद्धा खूप छान लागतो. आपण आता हे काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.